Newasa तालुक्यातील पिचडगाव येथील माऊली आश्रमात विठ्ठल रुक्मिणी व संत ज्ञानेश्वर महाराज यांच्या मूर्ती प्राणप्रतिष्ठा निमित्त सुरू असलेल्या त्रिदिनात्मक सोहळ्याला देवगड येथील श्री दत्त मंदिर संस्थानचे महंत गुरुवर्य श्री भास्कर गिरीजी महाराज, सद्गुरू नारायण गिरी महाराज, आश्रमाचे महंत श्री उद्धवजी महाराज, मंडलिक त्रिवेणीश्वर देवस्थानचे महंत श्री रमेशानंद गिरीजी महाराज यांनी भेट दिली. यावेळी उपस्थित सर्व महंतांच्या हस्ते येथे सुरू असलेल्या धार्मिक पूजेतील यज्ञकुंडाचे पूजन करण्यात येऊन आहुती टाकण्यात आले. आपल्या धर्मासह श्री गुरुबद्दल व देवाबद्दल असलेली श्रद्धा दृढ ठेवा असे आवाहन गुरुवर्य श्री भास्कर गिरीजी महाराज यांनी यावेळी बोलताना केले. यावेळी झालेल्या संत महंतांच्या भेटीप्रसंगी टाळ मृदुंगाच्या गजरात माऊली आश्रमातील भाविकांच्या वतीने उत्स्फूर्त स्वागत करण्यात आले. मूर्ती प्राणप्रतिष्ठा निमित्ताने 15 यजमानांच्या हस्ते सुरू असलेल्या धार्मिक पूजेप्रसंगी चौरंगावर मांडण्यात आलेल्या कलश व होम यज्ञ कुंडाचे पूजन गुरुवर्य श्री भास्कर गिरीजी महाराज, गुरुवर्य श्री उद्धवजी महाराज मंडलिक, स्वामी रमेशानंद गिरीजी महाराज, आश्रमाचे प्रमुख हबप ज्ञानेश्वर महाराज हजारे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी झालेल्या धार्मिक कार्यक्रमाचे पौरोहित्य भेंडा येथील वेदशास्त्र संपन्न आचार्य गणेशदेवा कुलकर्णी व हेमंतदेवा कुलकर्णी यांच्यासह ब्रह्मवृंद मंडळींनी केले. यावेळी माऊली आश्रमात बसवण्यात येणाऱ्या विठ्ठल रुक्मिणी व संत ज्ञानेश्वर महाराजांच्या मूर्तीचे व प्राणप्रतिष्ठा होत असलेल्या स्थानाचे व कळसाचे पूजन गुरुवर्य भास्कर गिरीजी महाराज, महंत उद्धवजी महाराज व स्वामी रमेशानंद गिरीजी बाबांच्या हस्ते करण्यात आले. उपस्थित संत महंतांचा आश्रमाचे प्रमुख हबप ज्ञानेश्वर महाराज हजारे यांच्या हस्ते संतपूजन करण्यात आले. यावेळी झालेल्या कार्यक्रमाप्रसंगी संत सेवेकरी हबप लक्ष्मीनारायण महाराज जोंधळे, कल्याण महाराज पवार, राजेंद्र महाराज आसने, देवगड संस्थानचे सेवेकरी तात्या महाराज शिंदे, कृष्णा महाराज मोरे, गणेश महाराज शेजूळ, संत सेवक रामकृष्ण कांगुणे, भगवानराव शेजूळ, दत्ताभाऊ कांगुणे, संभाजीराव मते पाटील, बबनराव पवार, देवगड सेवेकरी संदीप कांबळे, सरपंच पोपटराव हजारे, अंबादास गव्हाणे, आबा निपुंगे, सागर अणाप यांच्यासह पिचडगाव येथील सर्व संस्थेचे पदाधिकारी, ग्रामस्थ, भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. पत्रकार सुधीर चव्हाण यांनी सूत्रसंचलन केले तर ज्ञानेश्वर महाराज हजारे यांनी उपस्थित संत महंतांसह भाविकांचे आभार मानले. प्रतिनिधी सुधीर चव्हाण, Newasa.